Paris Olympics मध्ये भारतीय Hockey संघ germany विरुद्ध उपांत्य फेरीचा सामना खेळणार आहे. भारतीय वेळेनुसार रात्री 10:30 वाजता हा सामना खेळवला जाईल. तर या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रोहिणी गोसावी यांनी.
तर भारतीय Hockey संघ आज पुन्हा एकदा आपल्या एका पदकाच्या एक पाऊल पुढे गेलेला आहे. आज भारतीय Hockey संघाची germany सोबत सेमीफायनल आहे आणि ही सेमीफायनल जिंकली तर तब्बल 1980 नंतर भारत हा Hockey च्या फायनलमध्ये जाणार आहे आणि एक ऐतिहासिक पदक पुन्हा एकदा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आज सगळ्या भारतीयांचं लक्ष जे आहे ते भारतीय Hockey संघाकडे लागलेलं आहे. भारतीय Hockey संघाने आतापर्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. हरमनप्रीत सिंगची जी टीम आहे आणि त्यातही जो आपला गोलकीपर आहे श्रीजेश, ह्याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे. श्रीजेशचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. खरं तर मागच्या ऑलिम्पिकमध्येही त्याने खूप चांगली कामगिरी केली होती आणि म्हणून आपण germany ला हरवून ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं होतं आणि आता पुन्हा सेमीफायनलमध्ये germany ला हरवूनच आपण फायनलमध्ये प्रवेश करणार आहोत. त्यामुळे आजची मॅच खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि आपण सगळेजण मिळून अशी अपेक्षा करूया की भारत आज फायनलला जाऊन एक नवीन विक्रम करेल, एक नवीन इतिहास घडवेल आणि भारतासाठी पुन्हा एकदा एक मेडल जिंकेल. रोहिणी गोसावी, Zee 24 taas, Paris.
Zee 24 Taas.